सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतोय मित्रांनो आपल्या दिशेने. सो नवीन असाल चॅनलवरती आपलं थोडं सबस्क्राईब वगैरे करायचं आणि व्हिडिओ थोडं पूर्णपणे बघायचं, एवढंच सांगणं असेल. मित्रांनो, काल आमच्या भागामध्ये ना पाऊस झाला, म्हणजे काल जवळपास एक सायंकाळच्या दरम्यानपासून. आणि एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे. तुमचं याच्यामध्ये काय मत आहे तुमचं तुम्ही ठरवा, बट मला काही गोष्टी याच्यामध्ये पटत नाही आहे. आता याच्यामध्ये राजकारण करण्यासारखं नाही आहे यार, पण गोष्ट काही खटकट असेल तर त्यावर थोडंसं बोलायला हवंच नाही का. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की जेव्हाही वादळ वारा काही येतं, गारपीट वगैरे होत असतं, बरोबर आहे. सो त्या दरम्यान हे लोक लाईट बंद करून ठेवतात. खूप जास्त असेल तेव्हा गोष्ट वेगळी आहे, बरोबर आहे, की खूप म्हणजे गारपीट वगैरे होत आहे आणि गारपीट वगैरे होत असताना जर खूप म्हणजे तशी परिस्थिती आहे की खरंच म्हणजे धोका होऊ शकतो तर बंद करतात, बरोबर आहे, त्याच्यामध्ये काही वाईट नाही आहे. परंतु एवढं काही आपल्या भागामध्ये होत नव्हतं, म्हणजे पाऊस वगैरे होता नाही तेवढा आणि वादळ वारा पण नव्हती, तरी पण या लोकांनी नाही का रात्री जवळपास 4:30-5 पासनं लाईट आपल्याकडे बंद होती. आणि बंद केल्यानंतर हे यार लोक आमच्या butibori MIDCत, म्हणजे आमच्या बीडगणेशपूर गाव आहे ना, ते सगळ्यात म्हणजे रद्दाड म्हणजे असल्यासारखं आहे. लोकांना तर त्याच्यामध्ये काही पडलेलंच नाही आहे, पण काम करणारी माणसं देखील तशीच आहेत. सगळ्यात रद्दाड काम लाईट आणि पाण्याविषयी, आणि रस्ते म्हणाल तर त्याच्यामध्ये पण पूर्ण थंड कारभार. तर मित्रांनो, आणि आता वरून इथून इकडं यांनी अशी योजना ठरवलेली आहे म्हणते की स्मार्ट मीटर आणायचं, त्यावर तर मी बोलणारच आहे, पण तत्पूर्वी हे असं करणं योग्य आहे का? अरे तुम्ही बंद करता तर किमान सुरू तरी करा ना. अंधारामध्ये छोटे मुलंबाळ कसे झोपतील? आणि त्याच्यामध्ये एक तर गरमीचा उकाडा अजून संपलेला नाही आहे, बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये आता स्मार्ट मीटर आणतो म्हणताय हे. एक तर अगोदरच अशी सोय हे लोक देऊ शकत नाही याच्यामध्ये, मग याची सोय कशी काय देणार चांगली? काय बोलावं यार, काय काय तरी फसव्या योजना आहेत यार, सगळं फसवं, लोकांना कसं फसवायचं ना तेच धंदे सुरू आहेत खरं. काय बोलणार ना मित्रांनो जास्त मी काय, बघा तुम्हाला काय वाटतं तर. इकडचं देतोय गाडी वळायचं तिकडे, काय अवघड आहे ना सगळ्या गोष्टी. आता सर ते शेवटी आता आठवण येत आहे त्यांना द्यायला. काय बोला, चालले युट्यूबर आहेच का नाही? जात आहे इडियट छत्रीसारखा बसला छत्री. काहीतरी यार नमुने एकापेक्षा एक ढोंगण वाकडं तिकडं करून बसून गेले इडियट. इडियट मला काय म्हणा असेल ना, तो निर्लज्ज बडबड किती इडियट त्याच्या. छत्री काय बोलावं, चालत्या गाडीत मोबाईल बघत आहे आता. चालत्या गाडीमध्ये मोबाईल बघत आहे बरं. मागच्या रील्समध्ये जो होता नाही का तो गाडी, संबंध काय भाऊ? गाडी साईडला घ्या, बोलत बसा. गाडी बघत पुढे घेऊन चालला. चला मित्रांनो, व्हिडिओला मी इथं करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.